नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातात. आता विविध योजना राबवल्या जातात, जसं की लाडकी बहीण असेल, नमो शेतकरी असेल, pm kisan किंवा भावांतर योजना असेल. शासनाच्या माध्यमातून जे काही अतिवृष्टीचं अनुदान दिलं जातं तो अनुदान असेल किंवा पीक विमा असेल किंवा इतर बऱ्याच साऱ्या योजना आहेत ज्या की आपण या ठिकाणी घेऊ शकणार आहोत, कारण लिस्ट खूप लंबी आहे. हे सर्व अनुदान वितरित करण्यासाठी एक प्रोसेस किंवा एक पद्धत त्या ठिकाणी हवी होती आणि ती प्रोसेस, ती पद्धत शासनाच्या माध्यमातून शोधण्यात आली, ती म्हणजे DBT, म्हणजे तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तर जे काही शासनाच्या योजनांच्या अंतर्गत दिलं जाणारे जे काही अनुदान आहे तर ते आता आधार संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे त्या ठिकाणी क्रेडिट केलं जातं. आणि हीच अनुदान वितरित करत असताना आपल्याला प्रश्न पडतो किंवा अनुदान आपलं येत असताना आपल्याला प्रश्न पडतो की अमुक बँकेचं खातं आपण त्या ठिकाणी दिलं होतं किंवा अशा अशा बँकेचं आपण खातं दिलं होतं आणि अनुदान मात्र वेगळ्या कोणत्या तरी भलत्याच बँकेच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. नेमकं कोणत्या बँकेच्या खात्यामध्ये अनुदान वितरित होईल. जसं की लाडक्या बहीण योजनेच्या वेळेस गोंधळ उडाला होता, त्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ असा झाला होता की बहिणींनी खातं दिलं दुसरंच आणि त्या ठिकाणी पैसे आले तिसऱ्याच खात्यावरती. तर अशा प्रकारे मोठा गोंधळ झाला आणि त्यावेळेसही मोठ्या प्रमाणात विचारण्यात आलेला हा प्रश्न होता. तर मित्रांनो, NPCIला जे काही बँक खातं आधार मॅप झालेलं असतं, अशा आधार मॅप झालेल्या खात्यामध्येच या योजनेची अनुदानं जी काही आहे तर ती अनुदानं या ठिकाणी वितरित केली जात असतात. मग आता आमचं नेमकं कोणतं खातं आधारशी मॅप आहे, कारण आपली बरीच खाती असतात, मग त्यामधलं DBT enable किंवा आधार मॅप खातं कोणतं किंवा आधार मॅप खातं कसं चेक करायचं, तर यासाठी दोन पद्धती आहेत. एक म्हणजे आधारच्या वेबसाईटवरून आपण पाहू शकता किंवा NPCIच्या वेबसाईटवरती सुद्धा पाहू शकता. आता आधारच्या वेबसाईटवरती कसं बघायचं आपण अगोदर बघितलेलं आहे, तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती भेटून जाईल. आज आपण NPCIच्या पोर्टलवरती कसं बघायचं हे अगदी काही मिनिटांमध्ये किंवा काही क्षणामध्ये आपण या ठिकाणी बघणार आहोत. अगदी सोपी अशी पद्धत आहे, परंतु त्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर याच्यासाठी तुम्हाला करायचं काय, तर NPCIच्या वेबसाईटवरती यायचं आहे. NPCIच्या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर किंवा सरळ सरळ ही जी काही लिंक आहे तर ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटून जाणार आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की बरेचसे ऑप्शन आपल्याला दिसत आहेत, प्रोडक्ट आहे, कन्झ्युमर आहे, मीडिया आणि अदर पण आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला कन्झ्युमरमध्ये जायचं आहे. कन्झ्युमरमध्ये गेल्याच्या नंतर इथं परत वेगवेगळे ऑप्शन ओपन होतील. ह्याच्यामध्ये खाली जे काही दिसतंय Bharat Aadhaar seeding enable base, तर आपल्याला याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या नेटनुसार ते ऑप्शन त्या ठिकाणी ओपन होऊन जाईल. स्पीड जर चांगली असेल तर लगेचच त्या ठिकाणी होऊन जाईल, अन्यथा थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी वाट बघण्याची आवश्यकता पडू शकते. तर अशा पद्धतीचा ऑप्शन या ठिकाणी ओपन होईल. ऑप्शन ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी परत ऑप्शन दिसून येतील. याच्यामध्ये आधार सीडिंग डिसीडिंगचा ऑप्शन होतं.
की ज्याच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, तर जे काही आधार आहे तर ते सीडिंग करू शकता किंवा त्या ठिकाणी जो काही आपला आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला परत डिसीडिंग करू शकता. त्यानंतर अकाउंट डिटेल आहे, आधार मॅप स्टेटस आहे, आधार मॅपिंग हिस्ट्री आहे किंवा रिक्वेस्ट स्टेटस चेक आहे. तर आपल्याला अकाउंट डिटेलमध्ये या ठिकाणी यायचं आहे. अकाउंट डिटेलमध्ये आल्याच्या नंतर आपण या ठिकाणी बघू शकता की आपल्याला नेमक्या कोणकोणत्या डिटेल्स टाकायच्या आहेत. आधार नंबर टाकायचा आहे आणि हा जो काही कॅप्चा कोड या ठिकाणी दिसतो तर या बॉक्समध्ये त्याला टाकायचा आहे. आपण एकदा डिटेल लगेच टाकून घेऊयात. कॅप्चा कोड आणि आधार नंबर टाकून झाल्याच्या नंतर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो काही आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर असणार आहे तर त्याच्यावरती आपल्याला एक OTP त्या ठिकाणी येऊन जाईल आणि जो काही तो OTP असणार आहे तर तो आपल्याला बॉक्समध्ये टाकायचा आहे. OTP आलेला आपण OTP टाकून घेऊयात. OTP टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला कन्फर्मवरती क्लिक करायचं. कन्फर्मवरती क्लिक केल्याच्या नंतर your Aadhaar number map to Indian Post Payment Bank Limited and it's not on board to get account details service, please contact your bank and more details. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मला दाखवून दिलं की तुमचं जे काही आधार आहे तर ते इंडियन पोस्ट पेमेंट बँकला मॅप त्या ठिकाणी झालेलं आहे आणि थोडंफार बँकेचा प्रॉब्लेम चालू असल्या कारणाने या ठिकाणी मला ते दाखवणार नाही, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी जे काही आहे तर पूर्ण प्रोसेस किंवा पूर्ण हिस्ट्री त्या ठिकाणी दाखवलं जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला बँकेचं नाव आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं आहे किंवा कोणती बँक तुमची या ठिकाणी आधार नंबरला मॅप आहे आणि जे काही माझं DBTचं अनुदान येणार आहे तर ते सर्वच्या सर्व माझ्या इंडियन पोस्ट पेमेंट बँकेच्या खात्यामध्ये येणार आहे. आता हे जर खातं तुमचं बंद असेल किंवा हे जर खातं तुम्हाला बदलायचं असेल तर याच्यासाठी सुद्धा वेबसाईटवरती तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन त्या ठिकाणी भेटून जातील. आधार सीडिंग स्टेटसमध्ये आपण किंवा आधार सीडिंग डिसीडिंगमध्ये आपण त्याला चेंज करून घेऊ शकतो किंवा खातंसुद्धा आपण बदलून घेऊ शकतो. त्याच्याबद्दल आपण लवकरच माहिती घेऊन येऊया. तुम्हाला जर खरंच याची माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आता बघायला आपल्याला हरकत नाही आहे, परंतु व्हिडिओची लेंथ जरा जास्तच लंबी होऊन जाईल. आता याबद्दल तर अशा प्रकारे बँकेसंबंधी म्हणा किंवा अनुदानाच्या वितरणासंबंधी म्हणा, ज्या काही चर्चा किंवा जे काही विचारणा सुरू होत्या की बाबा आमचं अनुदान नेमकं कोणत्या खात्यात येणार, तर अशा पद्धतीनं आपण जाणून घेऊ शकतो की बाबा जे काही अनुदान आहे तर ते कोणत्या खात्यामध्ये आपलं येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.